प्रचंड यशानंतर आता सरकारने महिलांसाठी अजून एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेचं नाव आहे विमा सखी योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 7000 रुपये दिले जाणार आहेत. होय, दर महिन्याला 7000 रुपये दिले जाणार आहेत, परंतु त्यासाठी महिलांना घर बसल्या म्हणजे घरच्या घरी 2-3 तास काम मात्र करावं लागेल. होय, ही मात्र अट आहे, परंतु त्यांना महिन्याकाठी 7000 रुपये मिळतील आणि अट आहे फक्त 10वी पास, म्हणजे त्या महिलेचं शिक्षण हे 10वी पास असायला हवं, तिने मॅट्रिक उत्तीर्ण झालेलं असायला हवं. आता या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. फॉर्म नक्की कुठे भरायचे आहेत, कसे भरायचे आहेत, फॉर्म अचूक कसा भरावा, कोणकोणती माहिती, कोणकोणती डॉक्युमेंट, कागदपत्र कोणकोणती लागतील, कोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या अपात्र आहेत, कामाचं स्वरूप कसं असणार आहे, म्हणजे 2-3 तास तर काम करायचंय परंतु काम नक्की कोणतं असणार आहे, अगदी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपल्याला जाणून घ्यायची आहे. आणि ज्या महिलांचं शिक्षण चांगलं आहे म्हणजे 12वी आहे किंवा ज्या ग्रॅज्युएट झालेल्या आहेत त्यांना 7000 पेक्षाही जास्त पगार मिळू शकतो, त्याचीही माहिती या व्हिडिओमध्ये आपण पुढे घेणार आहोत. चला तर झटपट ही माहिती आपण घेऊया. मात्र व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की करावं अशी सर्व महिलांना, माता भगिनींना नम्र विनंती. व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला एक लाईक कृपया नक्की करा. तर बघा, घर बसल्या काम करून महिलांना मिळणार 7000 रुपये. पंतप्रधान विमा सखी योजना लॉन्च करणार. बघा, केंद्र सरकार देशातील नागरिकांमध्ये अनेक योजना सुरू करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, अनेक योजना सरकारनं सुरू केल्या आहेत. आणि आता त्यातच महिलांना सशक्त करण्यासाठी आणखी एका नव्या योजनेची सुरुवात होत आहे. बघा, महिलांसाठी अजून एक नवीन योजना सरकारनं आणली आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते आज विमा सखी योजना लॉन्च करण्यात येणार आहे. आता ही सकाळची बातमी आहे, ऑलरेडी लॉन्चिंग झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते. योजनेचं नाव काय आहे? विमा सखी योजना. लक्षात ठेवा, विमा सखी योजना. आता या योजनेतून महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार पावलं टाकते. म्हणजे योजनेचा उद्देश काय आहे तर महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, म्हणजे त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करणं. विमा सखी योजना ही भारतीय आयुर्विमा महामंडळाची एक नवी योजना आहे. बघा, ही योजना कोणी सुरू केली आहे? भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LIC. तुम्ही सगळ्यांनी नाव ऐकलं असेल LIC, life insurance corporation. तर त्या LICनं ही नवीन योजना सुरू केली आहे. लक्षात घ्या, LIC ही सरकारी कंपनी आहे, ती खाजगी नाही, ठीक आहे. आणि म्हणून ही योजना सुद्धा सरकारची योजना आहे. पंतप्रधान हरियाणातील पाणीपतमध्ये विमा सखी योजना लॉन्च करणार आहेत. लॉन्चिंग झालेलं आहे हरियाणातील पाणीपतमध्ये.
आता पंतप्रधान कार्यालयातून म्हणजे PMO मधून रविवारी याबाबत एक प्रेस रिलीज जारी करण्यात आली. भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LICच्या योजनेतून 18 ते 70 वर्ष वयोगटातील 10वी उत्तीर्ण महिलांना सक्षम करण्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. म्हणजे बघा, दुसरी अट लक्षात आली तुमच्या, तुमचं वय किती पाहिजे तर 18 ते 70 वर्षाच्या दरम्यान तुमचं वय पाहिजे, म्हणजे 18 पूर्ण पाहिजेत आणि 70च्या आतमध्ये तुमचं वय पाहिजे अशा सगळ्या महिलांना. परंतु त्यांचं शिक्षण किती पाहिजे, 10वी पास, 10वी उत्तीर्ण, SSC certificate पाहिजे. तर अशा सगळ्या महिलांना याच्यामध्ये त्याचा लाभ मिळणार आहे योजनेचा. आता या योजनेअंतर्गत लोकांमध्ये आर्थिक समज वाढवण्यासाठी आणि विम्याचं महत्त्व समजावून सांगण्यासाठी शिक्षित महिलांना पहिली 3 वर्ष प्रशिक्षण दिलं जाईल. बघा, आता या योजनेचा उद्देश त्यांनी समजावून सांगितलाय. एकतर लोकांमध्ये आर्थिक समज वाढली पाहिजे, म्हणजे पैशा पाण्याचं नॉलेज त्यांचं वाढलं पाहिजे. पैसा नक्की कसा कमवावा, तो कसा खर्च करावा, बचत कशी करावी, गुंतवणूक कशी करावी, तर हे लोकांना समजलं पाहिजे. लोकांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवायचे आणि सोबतच त्यांना विम्याचं महत्त्व समजावून सांगायचंय. ठीक आहे, विमा जो आहे इन्शुरन्स, तर त्याचं महत्त्व समजावून सांगायचंय आणि यासाठी या महिलांना पहिली 3 वर्ष ट्रेनिंग दिलं जाणार आहे. आता घाबरून जाऊ नका, जरी तुम्हाला ट्रेनिंग मिळणार असलं तरी तुम्हाला घर सोडण्याची गरज नाही. आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे, तुम्हाला घर बसल्या ट्रेनिंग मिळणार आहे आणि या ट्रेनिंग सोबत मिळणार आहेत पैसे, त्याला आपण स्टायपेंड असं म्हणतो. 7000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आता प्रोसेस तुम्हाला सांगतो बघा. आता यासाठी त्यांना LIC कडून, त्यांना म्हणजे महिलांना LIC कडून विशेष ट्रेनिंग प्रशिक्षण दिलं जाणार आहे. प्रशिक्षणादरम्यान महिलांना काही पैसेही मिळतील, जास्त नाही पण महिन्याला 7000 रुपये मिळतील. 3 वर्षांच्या प्रशिक्षणानंतर म्हणजे 3 वर्षाच्या ट्रेनिंग नंतर या मॅट्रिक झालेल्या महिला LIC मध्ये विमा एजंट म्हणून काम करू शकतील. बघा, ज्यांची इच्छा असेल 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही विमा एजंट म्हणजे LIC agent म्हणून काम करू शकता. याशिवाय बॅचलर पास विमा सखींना LIC मध्ये विकास अधिकारी बनण्याची संधी मिळेल. म्हणजे जर तुम्ही डिग्रीधारक असाल, तुमची कोणतीही डिग्री आहे, BA आहे किंवा BCom आहे, BSc आहे, तुम्ही जी काही म्हणजे वगैरे ज्या काही ॲग्री BSc agree वगैरे आहेत, तर कोणतीही डिग्री जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला LIC मध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर बनण्याची संधी आहे. डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजे DO, विकास अधिकारी तुम्ही बनू शकता जर तुम्ही हे 3 वर्षांचं ट्रेनिंग घेतलं तर. म्हणजे पैसे तर पैसेही मिळतील आणि सोबतच तुम्हाला त्या ठिकाणी ऑफिसर बनण्याची सुद्धा मोठी संधी आहे. बघा, नरेंद्र मोदीजींनी एक्स म्हणजेच ट्विटरवरती ही एक मोठी घोषणा आज केली होती की देश भर की माताओं, बहनों और बेटियों के सशक्तिकरण के लिए हम प्रतिबद्ध है. इसी कड़ी में आज दोपहर बाद करीब 2 बजे हरियाणा के पानीपत में बीमा सखी योजना की शुरुआत का सुअवसर मिलेगा. इस दौरान कई और परियोजनाओं का शिलान्यास और लोकार्पण भी करूंगा. म्हणजे आज दुपारी 2 वाजता हरियाणा राज्यातल्या पानिपतमध्ये या नवीन योजनेची सुरुवात पंतप्रधानांनी केलेली आहे.